नमस्कार प्रेक्षक हो, आत्तापर्यंत आपण ईशान्य, आग्नेय आणि नैऋत्य या तीन उपदिशांची माहिती घेतलेली आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण चौथी उपदिशा वायव्य या दिशेबद्दल काळे गुरुजींकडनं अधिक माहिती करून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला पुन्हा नम्र निवेदन, आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमचे महत्त्वाचे कमेंट्स जे असतील ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. नमस्कार गुरुजी, आज आपण चर्चा करणार आहोत चौथी उपदिशा, ती आहे वायव्य दिशा.
नमस्कार.
मग पुन्हा पहिलाच प्रश्न की वायव्य दिशेचं स्थान कोणत्या दोन मुख्य दिशांच्या मध्ये आहे?
वायव्य दिशा म्हणजे आपण पश्चिम आणि उत्तर ह्या दोन दिशांच्या मध्ये किंवा कॉर्नरला कोपऱ्यात जी दिशा येते त्याला आपण वायव्य दिशा असं म्हणतो.
या वायव्य दिशेचे स्वामी कोण आहेत?
वायव्य दिशेचा संबंध ग्रहांच्या दृष्टिकोनातून विचार केला तर चंद्र हा स्वामी आहे.
मग आता पत्रिकेमध्ये जेव्हा चंद्र असतो तेव्हा चंद्राचं स्थान फार महत्त्वाचं असतं. चंद्र हा मनाचा कारक असतो. त्या दृष्टिकोनातून जर वायव्य दिशेचं स्थान हे चंद्राचं असेल तर या वायव्य दिशेचा घरातील व्यक्तींच्या मानसिकतेवर काही परिणाम होतो का? का मानसिकता त्यांची चढ उतार चंद्राच्या कलानुसार होत असते?
नक्की होतो, कारण वायव्य दिशा ही चंद्राची दिशा आहे. वायू म्हणजे सतत ती फिरणारी आहे दिशा, म्हणून तर मग वायव्य दिशा जर डिस्टर्ब असेल कुठल्याही वास्तूमध्ये तर त्या लोकांच्या घरातल्या मनस्थिती खराब असणं किंवा मनाशी संदर्भातले प्रॉब्लेम निर्माण होणं अशा गोष्टी याच्यामध्ये बहुतांश वेळा दिसून येतात की वायव्य दिशा डिस्टर्ब आहे, वायव्य दिशा कट आहे, वायव्य दिशेमध्ये काही बोरवेल सारखा प्रकार आहे, विहीर आहे. अशा वेळेला त्या घरातल्या मनाची स्थिती किंवा एकमेकावर चिडचिड करण्याचं प्रमाण काही वेळेला अगदी सायकॅट्रिस्टकडे जाण्याची वेळ इथपर्यंतच्या वेळा ह्या वायव्य दिशा बिघडल्यामुळे येतात. त्यामुळे वायव्य दिशा व्यवस्थित असणं, वायव्य दिशा म्हणजे आपलं मन आहे ते, आणि मन, बुद्धी आणि आत्मा हा एक आपण ट्रायंगल समजतो आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं स्थान हे मनाचं आहे. त्यासाठी वायव्य दिशा आपली घराची व्यवस्थित असणं अतिशय महत्त्वाचं.
म्हणजेच चंद्र मनाचा कारक आहे आणि ह्या मनाच्या कारकतेनुसार घरातल्यांची मानसिकता ह्या वायव्य दिशेच्या सकारात्मकतेवर अवलंबून असते.
हो,
आपण आधीच्या एपिसोडमध्ये पाहिलं की नैऋत्य दिशेला मास्टर बेडरूम असावं, मग तसं वायव्य दिशेला काय असावं?
वायव्य दिशा, आता आपण वायव्य दिशा हा विचार जेव्हा करतोय त्यावेळेला तिथं वायू हे तत्व आहे हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. वायू तत्वाचं काम आहे इकडून तिकडं पाठवणे किंवा देवाणघेवाण करणे असा त्याचा अर्थ होतो. मग वायू तत्वामध्ये कुठली रूम असली पाहिजे, तर वायू तत्वामध्ये पहिल्यांदा ज्याला वास्तुशास्त्रामध्ये अतिथीगृह म्हटलंय किंवा आता आपण ज्याला गेस्ट रूम म्हणतो, अशा पद्धतीने तिथे येणाऱ्या अतिथींची व्यवस्था वायव्य दिशेला असणं गरजेचं आहे. कारण अतिथी म्हणजे 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस राहणारे अतिथी आहेत. आपण त्यांना परमनंट करून घेत नाही आपल्या घरामध्ये. अशा दृष्टिकोनातून गेस्ट रूमची व्यवस्था आपल्या वायव्य दिशेमध्ये केलेली योग्य राहते.
मग आता आपण तुम्ही आता सांगतात की गेस्ट रूम असावं, पण सतत गेस्ट तर असत नाहीत.
त्यामुळे जर मुला मुलींचं घरातल्या बेडरूम तिकडं असेल तर काय सांगता येईल त्याच्याबद्दल?
आता मुलांनी म्हणण्यापेक्षा आपण याच्यामध्ये वर्गवारी करूया. मुलांनी म्हणण्यापेक्षा स्पेसिफिक मुलींसाठी ही रूम उपयुक्त आहे. म्हणजे त्यातली त्यात आणखीनही पुढे वर्णन करता येईल आपल्याला की ज्या मुलींचा विवाह करणं असं निश्चित केलं गेलेलं आहे अशा मुलींसाठी वायव्याची रूम योग्य ठरते. कारण त्यांचा विवाह जमून येण्यासाठी वायव्याच्या रूममध्ये जर त्या मुलींनी स्वतःसाठी वापरली किंवा झोप विश्रांती सगळं तिने वायव्याच्या रूममध्ये केलं तर तिचं लग्न जमून यायला मदत होते. आणि मुलांच्या दृष्टिकोनातून विचार केला तर ती रूम फारशी योग्य आपण ठरवत नाही, कारण मुलांसाठी आपण आग्नेयच्या प्रभागामध्ये ती रूम असावी असं म्हणतो. आणि ज्या मुली अभ्यासाच्या आहेत त्यांना मात्र ईशान्य किंवा उत्तर पूर्व हाच प्रभाग चालेल, वायव्येत शक्यतो नाही.
म्हणजेच अभ्यासासाठी वायव्य दिशा योग्य नाही.
हो.
बरं, मग वायव्य दिशेला काय नसावं?
वायव्य दिशेला काय नसावं? वायव्य दिशेचा विचार केला तर आपण बघा वायू तत्व आहे, इकडून तिकडून जाणारा वारा आहे, तो वाऱ्यामुळं हलकेपणा येणारा आहे त्या दिशेमध्ये. मग त्या हलकेपणामध्ये काही वेळेला जिना येतो वायव्येमध्ये, तो अतिशय त्रासदायक ठरतो. बऱ्याच ठिकाणी जिना जर वायव्येत आला तर त्या घरातल्या लोकांना बीपीचा त्रास असण्याची शक्यता असते किंवा बीपी <coughs> या आजाराचा संबंधाचा विचार केला आपण तर शरीरातला रक्तदाब म्हणतो तसा वायूचा दाब वाढल्यामुळं त्या घरामध्ये आपल्याला हे दिसून येतं की ते जडतत्व वाढले, जिना आहे. त्यानंतर एखादं जड भाग केलाय तो काही कारणाने तो भाग खूप जड केलाय किंवा काही त्याच्यामध्ये स्क्रॅप ठेवलंय, आणखीन काही गोडवांसारखे वस्तू आहेत, तर तो जड केला तरी ते वायव्य दिशेला फारसं मानवत नाही किंवा त्यामुळे मग घरामध्ये वायुतत्व घरातलं बिघडणं, त्यामुळे चिडचिड होणं वगैरे हे प्रकार बाकीचे जाणवतात. त्यामुळे जड होणारा जो भाग आहे तो वायव्य दिशेमध्ये नसावा,
बरं बरं, म्हणजे वायव्य दिशा हलकी असावी.
हलकी असावी.
वास्तुशास्त्रानुसार जर वायव्य दिशा एखाद्या घराची निर्दोष असेल तर त्या घरातील व्यक्तींना कोणकोणते फायदे होतात?
मुळात वास्तुशास्त्रानुसार वायव्य दिशेचं जर महत्त्व आपण लक्षात घेतलं तर आपण पहिल्यांदा विचार केला की चंद्रस्वामी म्हणजे अर्थात प्रॉपर वायव्य दिशेतल्या गोष्टी जर वायव्य दिशेमध्ये सेट असतील, म्हणजे सेट म्हणजे नेमकं काय असणार आहे तर वायव्य दिशेला काही प्रमाणात छोटी हलकी खिडकी आहे, तिकडून येणारा वारा आहे, तिथं पांढऱ्या रंगाचं प्रयोजन केलेलं आहे, जो व्हाईट कलर चंद्राशी संबंधित आहे त्या रंगाचं प्रयोजन केलेलं आहे. त्याच रंगाचे काही प्रमाणात पडदे आहेत, व्हाईट रंगाशी साधर्म्य साधणारे अशा पद्धतीचा जो रंग आहे त्या रंगाचे पडद्यांचं नियोजन आहे. काही वेळेला वायव्य दिशेमध्ये झोपाळा ह्याचं नियोजन केलेलं असतं. ह्या पद्धतीने जर ह्या सगळ्या गोष्टी असतील जिथल्या तिथं तर त्या लोकांच्या घरातलं मनस्वास्थ्य जे आहे महत्त्वाचा भाग, तो मनस्वास्थ्य उत्तम राहणं, एकमेकांवरती चिडचिड न होणं किंवा बीपी सारखे आजार न होणं, किंवा काही वेळेला असं होतं की वायव्य दिशा जर ब्लॉक असेल किंवा काही असेल तर योग्य इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. म्हणजे काहीतरी घडत असतं आपल्या परिसरात जे आपल्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं असतं आणि ते आपल्यापर्यंत वेळेत येत नाही. अशा वेळेला सुद्धा वायव्य दिशेचा विचार केला जातो की त्या दिशेमध्ये निश्चित काहीतरी दोष आहे, म्हणून आपल्या घरातली बातमी मात्र बाहेर जाते आणि जी आपल्यासाठी महत्त्वाची इन्फॉर्मेशन जी महत्त्वाची आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत नाही. अशा वेळेला वायव्य दिशेचा विचार केला जातो की त्या दिशेमध्ये नक्की काहीतरी दोष आहे, त्यामुळे ह्या गोष्टी घडत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वायव्य दिशा जर योग्य असेल तर ज्यांना कफ किंवा रेस्पिरेटरी सिस्टीमचे जे प्रॉब्लेम आहेत तर ते बऱ्याच वेळेला आपल्याला ह्या दिशेचा दोष असेल तर जाणवतात. त्याच्यामध्ये विशेषतः पाण्याची टाकी आहे, बोरवेल आहे, विहीर आहे, ह्या गोष्टी जर असतील वायव्य दिशेमध्ये तर रेस्पिरेटरी सिस्टीमचे प्रॉब्लेम आपल्याला जाणवतात, ते कमी दिसतील आपल्याला झालेले जर वायव्य दिशा योग्य आणि निर्दोष असेल तर.
म्हणजेच संपूर्ण घराचे मानसिक आरोग्य आणि सामाजिक संबंध हे वायव्य दिशेच्या निर्दोषित्वावर अवलंबून आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं दूषित असेल तर आपले जे नातेवाईक म्हणतो आपण, त्या नातेवाईकांची कनेक्टिव्हिटी फार कमी कमी होत जाते. हा अनुभव बऱ्याच लोकांना येतोय आणि आलेला आहे. दुसरा मुद्दा, आपण मगाशी बोलताना विहीर बोरवेलचा सुद्धा उल्लेख केला, तर ज्या ठिकाणी वायव्येला विहीर किंवा बोरवेल ह्या गोष्टी जर असतील किंवा अगदी पाण्याची टाकी किंवा पाण्याचा वापर सुद्धा म्हणता येईल जास्त प्रमाणात असेल तर मग अशा वेळी बऱ्याच वेळेला आपल्याला दिसून येतं की एखादा मुख्य कुठला तरी आजार निर्माण होतोय किंवा एखादं इन्फेक्शन येतंय, हे वारंवार आपल्याला दिसून येईल. कारण आजार येण्याचं प्रमाण वायव्य दिशेतून जास्त मोठ्या प्रमाणात राहतं आणि ती जर दिशा डिस्टर्ब असेल तर हे व्हायरल इन्फेक्शन ज्याला म्हणतो आपण की साथीचे आजार, तर विशेषतः वायव्य दिशेतून आलेले आपल्याला दिसते.
बऱ्याचदा असं होतं गुरुजी की वायव्य दिशा सदोष हे आपल्याला कळतंय, पण फ्लॅट सिस्टीम असेल किंवा इतर कारणं असतील, आपण ते दोष दूर करू शकत नाही. मग अशा वेळेस त्याच्यावर काही वास्तुशास्त्रीय उपाय आहेत का?
आपल्याला दोन्ही अँगलने विचार करता येईल. आपण फ्लॅटचा विचार पहिल्यांदा करू आणि बंगलोचा विचार नंतर करूया. मग फ्लॅटचा विचार करत असताना तिथं अर्थात बदलाबदली किंवा या गोष्टींना काही चान्स नसतो किंवा काहीच नसतं. मग अशा वेळेला वायव्य दिशेमध्ये काही दोष निर्माण झाला असेल तर त्यावेळी आपल्याला वायव्य दिशेशी संबंधित जे काही एनर्जी तिकडून येते ती एनर्जी आपल्याला फिल्टर करता येते. मग फिल्टर करायसाठी आपल्याला काय वापरता येतं तर रंग आहे, पडदे आहेत, फर्निचर आहे किंवा वायव्य दिशेचे पुढे जाऊन जे उपाय आपण म्हणतो ते उपायांच्यामध्ये त्या दिशेमध्ये हेलिक्स वापरलं जातं आणि त्या हेलिक्समुळं ती जी ऊर्जा तिकडून येणारी आहे ती सगळी फिल्टर केली जाते आणि वायुतत्वाला पूरक अशी ऊर्जा ती बनवली जाते. ह्या पद्धतीने आपल्याला वायुतत्वाचं प्रयोजन करता येतं, तिथं वायुतत्व वाढवता येतं. आणि मग राहिला भाग आपण एखाद्या बंगलोच्या बाबतीत विचार करूया. बंगलोच्या बाबतीत विचार करत असताना जर वायव्य दिशेला चुकीच्या गोष्टी गेल्या असतील तर त्याला काही वृक्ष थेरपी करता येते किंवा आत्ता ज्या आपण ह्या थेरपी वापरल्या ह्या थेरपी पण तिथं वापरता येतात. वृक्ष थेरपीमध्ये विशेषतः हे सगळी एनर्जी न्यूट्रल करायसाठी वृक्ष आयुर्वेद ह्या ग्रंथाने त्याच्यामध्ये बेलवृक्ष किंवा बिल्ववृक्ष सांगितलेला आहे. तो बिल्ववृक्षाचं प्रयोजन जर आपण वायव्य दिशेमध्ये केलं तर बऱ्यापैकी ह्या नकारात्मक ऊर्जा ज्या येत आहेत वायव्येकडून, वायव्य दिशा प्रॉपर नसताना, तर मग बिल्ववृक्षाचं प्रयोजन केलं तर ही एनर्जी आपल्याला न्यूट्रल करता येते आणि वायव्य दिशेचा प्रॉपर जो लाभ घ्यायचा आहे तो लाभ आपल्याला घेता येतो. म्हणजे बघा, इथं चंद्रस्वामी, दुसरीकडं बिल्ववृक्ष, म्हणजे हे सगळं वायुतत्वाशी संबंधित असणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून वायव्य दिशेचं महत्त्व, जे तुम्ही मगाशी शब्द वापरला की मानसिक आरोग्य आणि सामाजिक आरोग्य, हे दोन्ही पण आपल्याला व्यवस्थितपणे सांभाळता येतं.
आपण आता वायव्य दिशा वाऱ्याची म्हणतो, घरामध्ये वाऱ्यासाठी आपण पंखा लावतो, पंखा तर काय मध्येच लावावा लागतो, पण बऱ्याच घरांमध्ये AC असतो, मग AC वायव्येला असावा का?
हो, हल्ली आता AC किंवा ह्या पद्धतीचे बरेच प्रश्न येत आहेत. ACच्या दृष्टिकोनातून विचार केला तर उत्तर आणि वायव्यमध्येच AC लावायला सांगितलेला आहे. त्यामुळे AC आणि आपल्याकडं हे पण असतं, दुसरं कूलर वगैरे पण असतो. आता कूलरचा विचार जरी आपण एका रूमपुरता करणार असो तरी त्या रूमच्या वायव्यमध्ये कूलर लावला तरी तो चालू शकतो आणि AC proper आपण वायव्यमध्ये लावू शकतो किंवा अगदी हॉल किंवा जी काही मोठी रूम असेल त्या रूमच्या आपण वायव्य कोपऱ्यामध्ये AC लावू शकतो.
वास्तुशास्त्रानुसार संडास, बाथरूम या सगळ्या गोष्टी वायव्य दिशेला असाव्यात असं का?
अगदी बरोबर आहे, कारण वायव्य दिशेमध्येच ह्याचं प्रयोजन शास्त्रकारांनी सांगितलेलं आहे, कारण वायुतत्वाचा संबंध आहे आणि टॉयलेट, बाथरूम ह्या सगळ्या आपल्याला बाहेर पाठवायच्या किंवा घालवायच्या गोष्टी आहेत. त्या दृष्टिकोनातून विचार केला तर तिथं वायू तत्व सुद्धा आहे आणि वायुतत्वाच्या मार्फत हे सगळं बाहेर जाणार आहे. अशा दृष्टिकोनातून पण वायव्य दिशेचं महत्त्व टॉयलेट बाथरूमसाठी आहे. त्याचप्रमाणे वास्तुपुरुष मंडल जर आपण बघितलं आणि वास्तुपुरुष मंडलातल्या जर देवता बघितल्या तर विशेष करून तिथं रोग नावाची देवता आहे आणि त्या देवतेशी संबंधित हा विषय असल्यामुळं तिथं संडास, बाथरूम किंवा ज्याला वॉशिंग प्लेस एरिया म्हणता येईल, वॉशिंग प्लेस एरिया सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी चालू शकतो की जिथं काही भांडे धुणं, कपडे धुणे वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत तो त्या कॉर्नरमध्ये आपण करू शकतो. त्याच्यामुळे ते जे काही प्रदूषण होणार आहे ते पटकिनी बाहेर जाण्यासाठी त्याची मदत होणार आहे वायू कोपऱ्यामुळे. म्हणून आपल्याला त्या दिशेमध्ये विशेष करून हे संडास, बाथरूम किंवा वॉशिंग प्लेस एरिया सांगितलेला आहे.
बऱ्याच ग्रंथांमध्ये पार्किंगची व्यवस्था सुद्धा वायव्येलाच सांगितली आहे, त्याचं कारण काय आहे?
हो, पार्किंगसाठी सुद्धा आपल्याला म्हणजे पूर्वीच्या काळी पार्किंग असा अर्थ खरं तर घोड्याचा पागा. पूर्वी आपल्याकडे वाहन नव्हतं पण घोडे असायचे आणि त्या घोड्यांचा जो पागा आहे तो शक्यतो जो काही जागा किंवा प्लॉट आहे त्या प्लॉटच्या उत्तर दिशेमध्ये, सॉरी वायव्य दिशेमध्ये त्याचं प्रयोजन केलं जायचं. कारण वायू तत्वाची दिशा, घोड्याचा संबंध आपण म्हणतो की तो वायू वेगाने पळतो असा जो आपण शब्द वापरतो त्याचा संबंध वायू तत्वाशी, कारण सतत बाहेर जाणं येणं ह्या सगळ्या गोष्टी तिथं घडणार आहेत. ह्या दृष्टिकोनातून कोणतंही जे वाहन आहे आत्ताच्या परिस्थितीत, फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे किंवा आणखीन तत्संबंधित जी काही वाहनं आहेत त्या सगळ्याचं नियोजन आपल्याला वायव्य कॉर्नरमध्ये सांगितलं. आता खरं तर हा फ्लॅटच्या बाबतीत हा नियम लागू होणार नाहीये, पण जिथं बंगलो आहे किंवा मोठ्या बंगल्यामध्ये भरपूर जिथं जागा आहे यांच्यासाठी हा विचार करायला हरकत नाही. वायव्य दिशेचा उपयोग विशेषतः पार्किंगसाठी आजच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. किंबहुना पूर्वीच्या काळी हत्ती असायचे, हत्तींचे जे काही राहायच्या जागा असायच्या त्या सुद्धा पूर्वी वायव्य दिशेतच असायच्या. म्हणजे राजांच्या ज्या म्हणतो आपण की त्यांच्याकडे असायची हत्ती आणि त्यावेळी ती जी व्यवस्था आहे ती वायव्य कॉर्नरलाच केलेली असायची. मग आत्ताच्या काळाप्रमाणे आपण त्याला, आत्ताच्या गाडीला आपण त्याला हत्तीच म्हणतो, आपण पांढरा हत्तीच म्हणतो, तशा अर्थानं वायव्य कॉर्नरला आपण आत्ताच्या गाड्यांची पण व्यवस्था करू शकतो.
म्हणजेच गाडी उभी नाही राहिली पाहिजे, सतत चलनवलन चालू असलं पाहिजे.
चलनवलन झालं पाहिजे. दुसरा मुद्दा, गाडीचे जो काही मेंटेनन्स आहे तो पण व्यवस्थित राहणं गरजेचं आहे, कारण तिकडून येणारी हवा, शुद्ध हवा मिळू शकते त्यांना, अशा दृष्टिकोनातून ती व्यवस्था केली असावी.
जसं आपण म्हणतो की दार हे पूर्वेला असावं, पण समजा एखाद्या बिल्डिंगचे प्रवेशद्वार वायव्येला आहे, एखाद्या घराचे मुख्य दरवाजा वायव्येला आहे, तर त्याबद्दल काय मार्गदर्शन कराल?
खरं तर वायव्य प्रभागामध्ये दरवाजा आपल्याला खरं तर दरवाजा कुठं चालतो असा जर प्रश्न विचारला तर त्याच्यामध्ये विचार करता येईल की वास्तूमध्ये चारही दिशांना आपल्याकडे दरवाजा सांगितलेला आहे, चारही दिशांना दरवाजा चालतो, पण शक्यतो कॉर्नरच्या भागात दरवाजा नसावा हे त्यात महत्त्वाचं आहे. दरवाजाची काही स्पेसिफिक पदं आहेत, देवता आहेत आणि त्या देवतांच्या ठिकाणी ते दरवाजे चालतात. मग त्याच्यामध्ये वायव्य कॉर्नरला का नसावा, तर आपण बोलताना मग अशी विचार केला की मुळात वायव्य दिशेमध्ये जो कॉर्नर येतो तिथं रोग नावाची देवता आहे आणि तिथं दरवाजा असेल तर वायव्य दिशा ही मुळात साथीच्या रोग घेऊन येणारी गोष्ट आहे. म्हणजे तिकडून येणारे जे काही आत्ता आपण व्हायरल इन्फेक्शन झालं, अमकं झालं, तमकं झालं म्हणतो, ह्याचा विचार कदाचित पूर्वाचार्यांनी अगोदर करून ठेवलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून वायव्येला दरवाजा नको आहे. किंवा वायव्येला दरवाजा आला तर कदाचित कटकटी घेऊन येण्याचं प्रमाण इथं जास्त असतं, किंवा नातेवाईकांशी वादविवाद होणं, नातेवाईक तुटणं, लांब जाणं, किंवा नातेवाईकच म्हणण्यापेक्षा प्रॉपर आपले जे काही संबंध आहेत, आपले आप्त इष्ट मित्र जे काही समजतो आपण ज्यांना, अशांशी आपले संबंध फार बॉन्डिंग न राहणं, अशा गोष्टी आपल्याला बऱ्याच वेळा अनुभवायला येतात. म्हणून वायव्याचा दरवाजा शक्यतो टाळलेला योग्य.
आता ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा बंगल्यांमध्ये गोबर गॅसची व्यवस्था केली जाते, मग ही गोबर गॅसची व्यवस्था वायव्येला केली तर?
हो, प्रश्न अगदी बरोबर आहे. हल्ली जर आपण आता विचार केला तर एवढ्या 10, 15, 20 वर्षामध्ये ग्रामीण भागामध्ये नवीन मोठी घरं, बंगलो ह्या टाईपमध्ये बांधकाम सुरू झालं आहे आणि प्रत्येकाकडं काही नाही काहीतरी शेण देणारी जी जनावरं आहेत, गाय, म्हैस, बैल वगैरे हे उपलब्ध आहे प्रत्येकाकडं. आणि असं असताना गॅसच्या किमती पण वाढत आहेत, गव्हर्नमेंट गोबर गॅससाठी सबसिडी देत आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा लाभ घ्यायचा असेल तर बऱ्याच वेळा हा प्रश्न विचारला गेला की आम्ही गोबर गॅस कुठं बांधू किंवा कुठं घेतला तर योग्य ठरेल. हल्ली आता ते गोबर गॅस बांधकाम पूर्वी टाकी असायची, आता बऱ्याच ठिकाणी आपण त्या मोठ्या प्लॅस्टिक, जो जाड प्लॅस्टिक आहे त्याच्या टाक्या पण आपण बघतोय. अर्थात ते काही जरी असलं, म्हणजे बांधकामाची टाकी असली किंवा मोठी ती प्लॅस्टिकची टाकी जरी असली, दोन्ही असेल तर वायव्य दिशेमध्येच ह्याचा उपयोग किंवा ह्याचा वापर करणं गरजेचं आहे, कारण वायुतत्व आहे ते आणि गॅसचा संबंध येतो तिथं. ह्या दोन्ही गोष्टींचा विचार केला तर त्यातनं बाहेर पडणारी स्लरी किंवा त्याचा येणारा दुर्गंध, ह्या सगळ्या दृष्टिकोनातून तो दुर्गंध जावा किंवा त्याच्यातून काही बॅक्टेरिया निर्माण होऊ नयेत, अशा दृष्टिकोनातून गोबर गॅसची निर्मिती आपल्याला वायव्य दिशेमध्ये सांगितली. आता काही लोकांचा प्रश्न असा पण असतो की गॅस म्हटले की तो अग्नितत्वाशी संबंधित आला, मग आग्नेय कोपऱ्यामध्ये का नको? तर त्याचं कारण मूळ लक्षात घेतलं पाहिजे की इथं खड्डा आहे, टाकी आहे, गॅस आहे आणि होणारं प्रदूषण आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर गॅस हा आपण आग्नेयकडे घेऊन जाणार आहे, उचलून घेऊन जाणार आहे आणि तिथं जे राहणार आहे तो स्लरी आहे त्याची, आणि ती स्लरीचा दुर्गंध, बॅक्टेरिया किंवा जी काही घाण तयार होणार आहे ती सगळी निघून गेली पाहिजे, उडून गेली पाहिजे. अशा दृष्टिकोनातून त्याचं जे प्रयोजन आहे गोबर गॅसचं, हे विशेष करून आपण वायुतत्वामध्ये सांगतो.
आता एक छानसा प्रश्न सुचतोय. आपण म्हणतो की वायव्य दिशा ही सामाजिक आदानप्रदानासाठी उपयोगाची आहे, मग व्यावसायिक दृष्टिकोनातून किंबहुना एखाद्या व्यापाराच्या दृष्टिकोनातून, उत्पादन संस्थेच्या दृष्टिकोनातून वायव्य दिशेचं महत्त्व काय आहे?
आता आपण मोठ्या इंडस्ट्रीचा जर विचार केला, आपण मोठ्या इंडस्ट्रीकडून छोट्या दुकानापर्यंत येऊया. मोठ्या इंडस्ट्रीचा जर विचार केला तर प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळे विभाग असतात की त्याच्यामध्ये मशिनरी आहे, काही तयार होणारा जो भाग असतो तो आहे, मग एखादा प्रोडक्ट तयार झालेला आहे असा जो भाग असतो आणि तिथून तो डायरेक्ट विक्रीसाठी बाहेर जाणार आहे. मग अशा वेळेला तो माल जर वायव्य प्रभागामध्ये ठेवला तर त्याची विक्री किंवा तो माल लगेच उचलला जाणं असं ज्याला म्हणतो आपण, ते खूप तातडीने किंवा फास्ट होतं. आणि अशा दृष्टिकोनातून चेन जी तयार होणं गरजेचं असतं ती चेन पटकीने तयार होते आणि जे काही प्रोडक्शन तयार झाले ते विक्री व्हायला मदत होते. त्यामुळे प्रत्येक कंपन्यांमध्ये बहुतांश वेळा हा जो कॉर्नरचा पीस असतो वायव्य कोपरा, त्याच्यामध्ये ह्याचंच प्रयोजन केलं जातं की माल तयार झालाय आणि तो विक्रीसाठी बाहेर गेला पाहिजे. अशा दृष्टिकोनातून वायव्य कोपऱ्याचा विचार केला जातो. मग त्याचप्रमाणे छोट्या छोट्या दुकानांचा पण आपण इथे विचार करू शकतो की बऱ्याच वेळेला काही दुकानदार खूप हुशार पण असतात, तर त्यांचा विचार केला की असं नवीन एखादं प्रॉडक्ट आणलं, अर्थात प्रॉडक्ट ते चांगलं असतं, त्यांना सेल करायचं असतं, पण मार्केटमध्ये त्याचं काही फारसं माहीत नसतं. अशा वेळेला ते प्रॉडक्ट जर त्यांनी वायव्य कॉर्नरमध्ये त्याची व्यवस्था केली तर पटकनी लक्ष जातं आणि तो सेल पण होतो. त्यानिमित्ताने त्या पद्धतीनं इतर प्रॉडक्टपेक्षा ते फास्ट सेल केलं जातं. अशा दृष्टिकोनातून आपण वायव्य दिशेचा विचार करू शकतो. विशेषतः व्यापारी संकुलांमध्ये जर आपण बघितलं तर वायव्य दिशेचं जे शॉप आहे किंवा गाळा आहे तो आपल्याला इतरांच्या तुलनेमध्ये जास्त चाललेला दिसेल. हा पण एक विचार इथं वेगळा आपण करू शकतो. अशा दृष्टिकोनातून वायव्य दिशेचा जो काही फायदा आपल्याला घ्यायचा आहे तो ह्या पद्धतीने आपल्याला घेता येतो.
या व्यतिरिक्त आणखीन कोणती माहिती तुम्ही वायव्य दिशेबद्दल आम्हाला सांगू शकता?
वायव्य दिशेचं महत्त्व आपण अगदी पहिल्यांदा पण बघितलं की वायव्य दिशेचा स्वामी जर बघितला आपण तर चंद्र आहे आणि चंद्र हा मनाचा कारक सांगितलेला आहे. म्हणजे घरातल्या माणसांची मानसिक स्थिती ही वायव्य दिशेवरच बहुतांश वेळा अवलंबून असते. वायव्य दिशा डिस्टर्ब असेल तर आपले सामाजिक संबंध आहेत ते पण बऱ्याच वेळा खराब झालेले दिसतात, आपले नातेवाईकांचे संबंध आहेत ते सुद्धा बऱ्याच वेळा खराब झालेले दिसतात, किंवा ती व्यक्ती मानसिकदृष्ट्या डिस्टर्ब असणं किंवा अनफिट असणं असं म्हणता येईल आपल्याला. अशा दृष्टिकोनातून बऱ्याच वेळेला हे दिसून येतं. मग घरामध्ये वादविवाद होणं, चिडचिड होणं ह्या गोष्टी आपल्याला दिसतात. किंवा काही वेळेला वायव्य दिशा डिस्टर्ब झाली तर तिथं बीपी सारखा आजार असणं, ब्लड प्रेशरचा आजार असणं असं पण बऱ्याच वेळेला त्या कुटुंबामध्ये दिसून येतं. हे सगळं टाळण्यासाठी वायव्य दिशा आपण व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. व्यवस्थित इन the sense वायव्य दिशेचे जे नियम आहेत ते सगळे फॉलो करणं गरजेचं आहे. तिथं जे दूषित करणारे मुद्दे आहेत ते तिथं नको आहेत, असतील तर त्याला योग्य वास्तुतज्ञाशी तुम्ही कन्सल्ट करा, ते दाखवा आणि त्या दिशेचा जो काही डिस्टर्बन्स आलाय तो कमी करा. म्हणजे वास्तूमधले तुमचे जे इंटरनल प्रश्न आहेत किंवा निर्णय घेण्याची जी क्षमता आहे घरातली, कोणतेही निर्णय घेण्याची क्षमता आहे ती तुमची वाढेल आणि त्याच्यामधून एक सुखी समाधानी असं तुमचं जे काही जीवन आहे, जीवनशैली आहे ती तुम्हाला आनंदाची ठेवता येईल. त्याचप्रमाणे वायव्यमध्ये आणखीन तुम्ही जर वेगळा विचार करायचा असेल तर त्याचा वेगळ्याही पद्धतीने विचार करता येईल. विशेषतः ह्याच्यामध्ये आपण कंपनी किंवा एखादी इंडस्ट्री किंवा एखादा मॉल अशा दृष्टिकोनातून जर विचार केला तर वायव्य दिशेमध्ये जे काही देवाणघेवाण आहे, इंटरनेटसारखा विषय आहे किंवा फॅक्स आहे, अशा गोष्टी वायव्य कॉर्नरमध्ये त्यांनी जर ठेवल्या तर त्याचा त्यांना विशेष फायदा झालेला याच्यामध्ये दिसून येईल की इतर जगाशी ते त्यांना संपर्क साधायचा आहे, म्हणजे विक्रीसाठी पण, कच्चा माल घेण्यासाठी पण, त्यासाठी एकमेकाला केलेले मेसेज म्हणा किंवा काय कॉल म्हणा, हे सगळ्या दृष्टिकोनातून वायव्य दिशेचा जर उपयोग केला तर ते त्यांना फायदेशीर ठरेल. हा पण एक वेगळ्या पद्धतीचा संदेश आपल्याला इथे देता येईल.
अरे बापरे, म्हणजेच वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून वायव्य दिशा अतिशय महत्त्वाची आहे. घरातील सगळ्या लोकांची मानसिकता सकारात्मक ठेवायची असेल तर वायव्य दिशा चांगली असायला हवी. अशा अर्थाने जर सुखी समाधानी कुटुंब व्हायचं असेल तर इतर दिशांइतकीच वायव्य दिशा पण महत्त्वाचीच आहे. आणि ही खरोखरीच माहिती आम्हाला नव्हती. बऱ्याचदा आपण आग्नेयबद्दल बोलतो, ईशान्येबद्दल बोलतो, नैऋत्यबद्दल बोलतो, पण वायव्यबद्दल जास्त कधी बोललं जात नाही. पण आज मात्र नवीन माहिती तुमच्याकडनं मिळाली, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षक, आत्ताच आपण वायव्य दिशा आणि त्याचं वास्तुशास्त्रीय महत्त्व याबद्दल खरोखरीच नवीन माहिती म्हणूया किंवा आपण अनभिज्ञ होतो ती माहिती आपल्याला गुरुजींनी दिलेली आहे. ही माहिती निश्चितपणे तुम्हाला आवडेल, उपयोगी पडेल असा विश्वास व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा विनंती, आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमचे कमेंट्स कमेंट्स बॉक्समध्ये लिहा.